शिंगणापूरच्या सरपंचपदी वर्षा दणाने यांची बिनविरोध निवड. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे व लोकनेते राजारामबापू बोराटे यांचे अत्यंत विश्वासू, 1989 सालापासून ग्रामपंचायत सदस्यपदी असलेले एक निष्ठावंत कार्यकर्ते तानाजी एकनाथ दणाने यांची सून व श्री बापू तानाजी दणाने यांची पत्नी वर्षा बापू दणाने यांची श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. लोकनेते राजाराम बापू बोराटे यांनी एका सर्वसामान्य कुटुंबातील निष्ठावंत कार्यकर्त्याला दिलेली सरपंच पदाची संधी ही एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळालेली ऊर्जा आहे. या निवडीनंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून राजाराम बोराटे बापू यांचं कौतुक सर्व स्तरातून होत आहे. शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्र, श्रद्धेचा केंद्रबिंदू आणि आता एक नव्या इतिहासाची साक्ष देणारं गाव. या पवित्र भूमीतून वर्षा बापू दणाने या एका सामान्य घरातील असामान्य महिलेनं सरपंच पदाची जबाबदारी स्वीकारली आहे, तीही बिनविरोध. ही निवड केवळ एक पदवी नाही, तर गावकऱ्यांचा त्यांच्यावरील विश्वास, त्यांच्या प्रामाणिकतेचा आणि निस्वार्थ कार्याच्या मूल्याचं उत्तम उदाहरण आहे. दणाने कुटुंबियांची सामाजिक कार्यातील एकनिष्ठता आणि जनतेसाठी झटण्याची वृत्ती सर्वज्ञात आहे. अशा पार्श्वभूमीतून येऊन आज शिखर शिंगणापूरच्या सारख्या धार्मिक सांस्कृतिक महत्त्व असलेल्या गावाची धुरा एका स्त्रीनं आपल्या खांद्यावर घेतलेली पाहणं ही खरोखरी लोकशाहीची जाणीव करून देणारी गोष्ट आहे. सर्वसामान्य कुटुंबातील महिला जेव्हा नेतृत्वाच्या केंद्रस्थानी येते तेव्हा ती एक पद भूषवत नाही, तर अनेक महिलांसाठी आदर्श ठरते. वर्षा दणाने यांची निवड ही गावासाठी नव्हे तर समाजासाठी एक अभिमानाची बाब आहे. त्यांच्या या निवडीनं शासन जनतेसाठी या तत्वाची खरीखुरी अंमलबजावणी होईल अशी खात्री वाटते. या शिंगणापूर सरपंच पदाच्या निवडीचं कामकाज निवडणूक निरीक्षक अधिकारी चंद्रकांत खाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी, अध्यासी अधिकारी अनिल बनसोडे, विस्तार अधिकारी पंचायत समिती मान, ग्रामपंचायत अधिकारी RB Gaund निरीक्षण यांच्या निरीक्षणात सरपंच पदाची निवडणूक पार पडली. निवडीवेळी लोकनेते राजाराम बापू बोराटे व उपसरपंच डॉक्टर अतुल बंदुके, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पिसे, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत भोसले, ग्रामपंचायत सदस्य शीतल बडवे, ग्रामसेवक रेश्मा शिंगाडे, ग्रामसदस्य सारिका शिंदे, ग्रामसदस्य अनगा बडवे, ग्रामसदस्य कावेरी खंदारे, ग्रामसदस्य मंजुषा तोडकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अप्पा शिंगाडे व सर्व संचालक, पतसंस्थेचे सर्व आजी माजी संचालक व सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. DSP news live मान प्रतिनिधी नवनाथ भिसे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.